पण पुन्हा पुन्हा जावंसं वाटतं. हिमालय अतिशय देखणे सुंदर, परमात्म्याची विभूती आहे. आणि ते हिमालयामध्ये मेरू पर्वताची तीन शिखर आहेत. एक आहे लोहाचं, म्हणजे लोखंडाचं एक शिखर आहे, एक हेम शिखर ज्याला सुवर्णाचं शिखर म्हणतात, आणि दुसरं चांदीचं शिखर आहे. सामान्य दृष्टीला कदाचित दिसत नसतील ते, पण ही तीन शिखर त्या ठिकाणी स्थित आहे. आणि ते मेरू पर्वतावरच हेम शिखरावर व्यासनारायणांचा आश्रम त्या ठिकाणी आहे. सारस्वत कल्पातला आहे ना, शम्याप्राश तो डोक्यातून थोडा बाजूला ठेवा. शम्याप्राश नावाचा आश्रम हा पद्मकल्पातला आहे आणि आपण सारस्वत कल्पातली कथा ऐकतोय. महाराज त्या आश्रमामध्ये त्याचं सौंदर्य पाहण्याकरता स्वर्गातून देवदेवता सारख्या प्रकट होत असतात आणि हिमालयाचं सौंदर्य ते अवलोकन करत असतात. त्यातच एक अप्सरा ज्याचं नाव आहे घृताची. नाव लक्षात राहील, लक्षात ठेवा, विचारेल उद्या. जगदंबा माता की जय. घृताची नावाची अप्सरा होती. घृताची, ही घृताची नावाची अप्सरा ही वनविहार करण्याकरता हिमालयामध्ये आली होती. आणि व्यासो नारायणांच्या आश्रमासमोरून ती जात असताना व्यास महर्षींनी त्या घृताचीकडे पाहिलं आणि घृताचीकडे पाहून त्या अप्सरेविषयी त्यांच्या अंतःकरणामध्ये थोडा कामभाव जागृत झाला. कारण नाथ महाराज म्हणतात हा कामाजी कोतवाल असा आहे, हा कुणाला सोडत नाही हो. याने मोठ्या मोठ्यांना नाडलंय. कोणा कोणाला?
कामाजी कोतवाल याने नाडिले बहु.
नावाची अप्सरा पाहिली, तिचं स्वरूप पाहिलं आणि व्यासांच्या अंतःकरणात क्षणभर तिच्याविषयीचा भाव अवतीर्ण झाला, भाव प्रकट झाला. पण जसा भूताच्या विषयीचा कामभाव व्यासांच्या अंतःकरणात झाला, त्याच्यासोबत लगेच विवेक सुद्धा त्यांचा जागृत झाला. विवेक, आणि त्यांचा विवेक जागृत झाल्यानंतर व्यासांसमोर त्या अप्सरेला पाहून पुरुरवाचं चित्र त्यांच्या नजरेसमोर उभं राहिलं. पुरुरवा, या पुरुरवाचं चरित्र आपण पाहिलं ना काल परवा. चरित्र म्हणजे त्याच्या जन्मापर्यंतच पाहिलं. हे गुंतागुंतीचं आहे सगळं. जगदंबा माता, परत आलाय पुरुरवा. आता कोण आहे हा पुरुरवा? हा, पुरुरवा कोणाचा मुलगा आहे? सुद्युम्न जो भगवान शंकरांच्या शापाने त्या वनात गेला होता आणि ज्याची स्त्री झाली होती इला, त्या इलेला चंद्राचा मुलगा तारेपासून झालेला बुध, त्या बुधाचा आणि इलेचा मुलगा जो आहे पुरुरवा, बुधादित्य योग सांगितला होता ना मी पत्रिकेतला, तर तो पुरुरवा जो बुध आणि इलेपासून झालाय, त्या पुरुरवेची आठवण, पुरुरवाचं चरित्र शुकदेव स्वामींच्या व्यास महर्षीच्या डोळ्यासमोर उभं राहिलं.
सुत महोदयांना शौनकादिक ऋषीमुनींनी प्रश्न केला, महाराज या घृताची नावाच्या अप्सरेला पाहून यांच्या अंतःकरणामध्ये पुरुरवाचं चरित्र का आठवलं? म्हणजे यांना पुरुरवाची आठवण का आली? का पुरुरवा त्यांच्या नजरेसमोर आला? तर म्हटले पुरुरवाचं चरित्र त्यांना आठवलं. पुरुरवा तो सुद्धा एका उर्वशी नावाच्या अप्सरेच्या मागे लागला होता. उर्वशी माहिती कोण आहे? म्हणजे तिचा जन्म कसा झाला? सगळ्या अप्सरांमध्ये जेवढ्या काही अप्सरा आहेत, तिलोत्तमा असेल, या सगळ्या अप्सरांमध्ये सगळ्यात देखणी आणि सुंदर अप्सरा कोणती असेल तर ती उर्वशी आहे. ती भगवान नरनारायणाच्या मांडीपासून निर्माण झाली. ज्यावेळेला भगवान नरनारायण तपश्चर्याला बसले होते आणि इंद्राने तपश्चर्या भंग करण्याकरता अप्सरा त्या ठिकाणी पाठवल्या, त्यावेळेला नरनारायणाने मांडी भंग करून उर्वशी बाहेर काढली आणि सांगितलं, हे तर इथंच आहे आणि तू काय मला बोलवतोयस? ती उर्वशी साक्षात परमात्म्याच्या मांडीतून बाहेर आली, अतिशय देखणी आहे. आणि ती उर्वशी नावाची अप्सरा, हिला शाप होता, ती शापामुळे मृत्यूलोकात आली होती. आणि पुरुरवा जो इंद्रा या चंद्राचा आणि इलेचा, चंद्राचा आणि चंद्राचा मुलगा बुधाचा आणि इलेचा मुलगा आहे, त्या पुरुरव्याला ही अप्सरा दिसली उर्वशी, हिच्याकडे पाहून वेडावला आणि तिच्यासोबत लग्न करण्याचा मानस त्याचा झाला, मी तुझ्यासोबत विवाह करावा म्हणून. ती म्हटली करते विवाह, पण माझ्या तीन अटी आहेत. तिने तीन अटी सांगितल्या. पहिली अट सांगितली, तिने स्वर्गातून दोन मेंढे आणले होते. मेंढे दिव्य अशा प्रकारचे ते मेंढे होते, अर्थात ते गंधर्वच. तिने दोन मेंढे आणले होते. ते म्हटले यांचं रक्षण करायचं, यांना जर कुणी चोरून नेलं तर मी इथं राहणार नाही. दुसरी अट, मी स्वर्गातून आलेली आहे, मृत्यूलोकातलं मला काहीच चालत नाही, म्हणून मी खाणार फक्त तूप, आणि ज्या दिवशी तूप मिळणार नाही त्या दिवशी उपाशीच राहील. म्हणून म्हण तयार झाली असावी, खाईल तर नाहीतर. आता आत्याचं आलं का आता परत आहे जातली मोठ वाढवा, आता तेच का संवाद घेऊन बसले. ऐका, जेवेल तर तुपाशी नाही तर राहील उपाशी, अशी म्हण इथूनच तयार झाली असावी. ती म्हटली मी फक्त तूप खाईल, ठीक आहे. आणि तिसरी अट तिने घातली होती, मी फक्त समागमाव्यतिरिक्त, आपली कामक्रीडे व्यतिरिक्त तुम्हाला नग्न अवस्थेत जर पाहिलं तर त्याच क्षणी मी चालली जाईल. महाराज ती त्याच्यासोबत राहू लागली, पण इंद्राच्या पोटात दुखू लागलं. स्वर्गातली अप्सरा जी आपल्याजवळ असावी ती पुरुराजवळ जाऊन राहते. इंद्राच्या पोटात दुखलं. इंद्राने षडयंत्र केलं. इंद्राने दोन विवस्वान आणि प्रकृती नावाचे गंधर्व पाठवले आणि त्यांना सांगितलं, तुम्ही हे मेंढे चोरून आणायचे आणि युक्ती प्रयुक्ती करून तुम्ही या अप्सरेला पुरुरव्यापासून दूर करा. हे दोन गंधर्व त्या ठिकाणी गेले. हे दोघं जण कामक्रीडा करत असताना पुरुरवा आणि उर्वशी हे रतिक्रीडेसाठी मग्न असताना त्यांनी या दोन्ही गंधर्वांनी हे दोन मेंढे चोरून न्यायला सुरुवात केली. त्या मेंढ्यांचा आरडाओरडा हिने ऐकला आणि जसा आरडाओरडा ऐकला तशी आरडाओरडा ऐकत असताना हिचं काही चित्त लागेना. पुरुरवाने तिला अस्वस्थ पाहिलं आणि कारण विचारलं. त्यावेळी ती म्हणते, माझे मेंढे कोणीतरी चोरून नेते. तो म्हटला बघू आपण नंतर. पण ती म्हटली नाही, माझे मेंढे आधी मला आणून द्या.
मला नको नको त्या शब्दात बोलायला लागली. ज्या वेळेला राग येतो, रागाच्या भरात जगदंबा माता की अशी निर्भत्सना केली नवऱ्याची. हा राजा आहे, त्याचं भान तिला राहिलं, नवऱ्याची निर्भत्सना केली, त्याला राग आला आणि तो तसाच विवस्त्र अवस्थेमध्ये धावत सुटला. त्या गंधर्वांकडून तो दोन्ही मेंढ्यांना सोडवणार, तेवढ्यात त्या गंधर्वांनी योग मायेच्या माध्यमातून वीज प्रकट केली. ती वीज इतका वेळ थांबली की हा विवस्त्र अवस्थेमध्ये या उर्वशीला दिसला आणि तिने अटीप्रमाणे सांगितलेलं ती गुप्त होऊन गेली, निघून गेली. आणि उर्वशी निघून गेली, तिच्या वियोगामध्ये पुरुरवा अगदी वेड्यासारखा फिरू लागला. वेडा झाला तिच्या वियोगामध्ये, संयोगानंतर वियोग झाला, अतिशय वेड्यासारखा करू लागला. आणि व्यास महर्षींना हे लक्षात आलं की पुरुरवाला अशीच अप्सरा भेटली होती आणि ही अप्सरा ज्यावेळेला त्याला सोडून गेली त्यावेळेला तिच्या वियोगामध्ये याची काय अवस्था झाली, तशी अवस्था आपली होऊ नये. ज्ञानी पुरुषाचा विवेक वेळेवर जागृत होतो. कृतीनंतर विचार करण्यापेक्षा आधी विचार करू, म्हणजे परिणामाचा विचार मोठी माणसं आधी करत असतात. परिणामाचा विचार करावा. ही जर नंतर निघून गेली तर मग आपल्या अंतःकरणाची काय अवस्था होईल. याकरता त्या उर्वशीचा, त्या काय नाव सांगितलं त्या अप्सरेचं, हा घृताची, त्या घृताचीचा विचारच व्यासांच्या मनातून निघून गेला. महाराज व्यास महर्षी तिच्याकडे पाहत सुद्धा नाहीये. हे जसं त्या भृताचीला कळालं ना की व्यासोनारायण आपल्याकडे पाहत नाहीये, तिला कळाल्याबरोबर तिने एका पोपटाचं रूप धारण केलं, मैनेचं एका शुकपक्षिणीचं रूप तिने धारण केलं आणि ती उडून गेली. शुकपक्षिणीचं रूप धारण करून ती उडून गेली, पण उडून जात असताना मात्र तिच्याविषयीचा कामभाव जो आहे तो व्यासांच्या अंतःकरणामध्ये कायम राहिला. लक्ष द्या जरा थोडं, म्हणजे आता जसं आहे तसं थोडं अधिकारवाणीनेच ऐका, थोडे कान उंच करून शब्द जसेचे तसे तुमच्या समोर मांडतोय. ते पोपटाच्या रूपाने ती उडून गेली, पण तिचं ते स्वरूप व्यास महर्षींनी पाहिलं होतं आणि व्यासांचं मन मात्र तिच्या स्वरूपाकडे आकृष्ट झालं होतं आणि तिच्या स्वरूपाकडे आकृष्ट होऊन कामभाव त्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाला होता. ती भूताची तर निघून गेली, पण तिचा आठव मात्र व्यासांच्या मनामध्ये सारखा चालू असायचा. तिच्या स्वरूपाचं चिंतन करत होते. ते करता करता व्यासांना लक्षात आलं, हे सोडा, आता आपली यज्ञाची वेळ झाली आहे. आणि म्हणून यज्ञशाळेमध्ये ते गेले आणि यज्ञशाळेमध्ये त्यांनी अरणी, मी काल अरणी म्हणालो होतो तुम्हाला, त्या अरणी नावाच्या यंत्रावर ते लाकडांचं घर्षण करून काष्ठे काष्ठ मथीजे तेथे वह्नी उपजे, लाकडावर लाकूड घासलं, काष्ठावर काष्ठाचं मंथन केलं की त्याच्यातून अग्नी प्रकट होतो. आणि म्हणून अरणीवर ते कापसाच्या आणि कापराच्या माध्यमातून घर्षण लाकडाचं करत असताना व्यास महर्षी अग्नी प्रकट होण्याकरता, यज्ञाकरता अग्नी प्रकट होत असताना त्या अरणीवर त्या लाकडाचं घर्षण करत असताना सुत महोदय श्रवण करायला सांगताय, त्या भूताची अप्सरेला पाहून कामभाव अंतःकरणामध्ये जागृत झाला होता.
आणि कामभाव अंतःकरणामध्ये जागृत झाल्यानंतर सारखा विचार तिचा चालू होता. ते लाकडाचं मंथन करत असताना, लाकडाचं घर्षण चालू असताना व्यासनारायणांचं वीर्यस्खलन झालं, ते त्या अरणीवर पडलं आणि त्याच्यापासून दिव्य तेजपुंज असा पुत्र प्राप्त झाला. त्यांचंच नाव शुकदेव भगवान.
जय.
अयोनी अशा प्रकारचा पुत्र पाहिजे होता ना, त्यांचं दिव्य तेज त्या ठिकाणी शिरलं आणि त्या दिव्य तेजाच्या माध्यमातून त्या अरणीपासूनच एक दिव्य अशा प्रकारचा मुलगा तयार निर्माण झाला, अवतीर्ण झाला, ते बालक प्रकट झालं. त्यांचंच नाव शुकदेव स्वामी. आणि सुत महोदय शौनकादिकांना सांगताय, याच शुकदेव स्वामींना प्रकट होऊन त्यांना प्रकट झालेलं ज्या वेळेला व्यासांनी पाहिलं त्यावेळेला भगवान शिवशंकरांच्या आशीर्वचनाची आठवण झाली आणि अतिशय प्रसन्न अशा प्रकारचे झाले. पुत्र प्राप्ती झाली, ज्याच्याकरता आपण जगदंबेची साधना केली होती. एकार्णव मंत्राचा आपण जी 100 वर्ष उपासना केली, त्या एकार्णव मंत्राच्या जगदंबेच्याच आशीर्वादाने हा पुत्र आपल्याला प्राप्त झाला. आणि असा दिव्य जो पुत्र प्राप्त झालाय त्यालाच ही श्रीमद देवी भागवताचं महात्म्य व्यास अयोनी असल्या कारणाने त्यालाच ही जगदंबेची कथा सुरुवातीला व्यासनारायणांनी सांगितली आणि नंतर तीच कथा व्यासांनी जन्मेजयाला सांगितली. त्यांचं चिंतन आपण करणार आहोत. सुत महोदय म्हणतात, असा अधिकार ज्या शुकमुनींचा, त्याच शुकमुनींना गृहस्थाश्रमाचा विशेष अशा प्रकारचा महिमा व्यासनारायणांनी प्रकट करून दाखवला. गृहस्थाश्रम कसा चांगला आहे, गृहस्थाश्रमामध्ये राहूनच परमात्म्याची प्राप्ती कशी करता येते, आणि म्हणून तू गृहस्थाश्रम स्वीकार. स्वतः गृहस्थाश्रम स्वीकारला नाही, स्वतः मुलगा अयोनी झाला, पण आपल्या मुलाने गृहस्थाश्रम स्वीकारावा, सुनमुख पाहण्याची सगळ्यांचीच इच्छा असते आणि आपण सुद्धा सुनमुख पाहावा, आपल्याला सुद्धा सून यावी नातवंड व्हावी असाच म्हणजे ते होतच ना. आता एकाचे दोन, दोनाचे चार व्हावे वाटतं प्रत्येकाला, वेल मार्गावर जावा, आणि असा भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये उदित झाला. आणि शुकदेव स्वामींना विनवणी करू लागली की शुका, तू गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश कर. त्यांनी आपल्या स्वस्वरूपाचा बोध त्यांना सांगितला की नाहम मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रा न ब्रह्मचारी न गृही गृहस्थो भिक्षुर्न चाहम निजबोध रूपा. शुकदेव स्वामी सांगतात, बाबा मी निजबोध रूप अशा प्रकारचं स्वरूप आहे, माझं स्वरूप हे निजबोध रूप आहे. आपल्याला जगदंबेच्याच कृपेने हा निजबोध स्वरूपाला प्राप्त झालेला मुलगा मिळालाय, याचा आनंद व्यासांच्या अंतःकरणात होता. पण तरी त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारावा याकरता विदेही असणारा जनक, 500 बायका होत्या जनकाला, पण 500 बायकांसोबत संसार करून सुद्धा जे जीवनमुक्त अवस्थेत राहू शकतात ते विदेही जनकांकडे तुकोबाराय म्हणतात, जनक भेटीसी पाठविला तेने अभिमान नाणे खोटे केले. शुकदेव स्वामींना जनकांच्या भेटीकरता व्यासांनी पाठवलं आणि जनकांकडे जाऊन महाराज जनकांचा आणि शुकदेव स्वामींचा जो दिव्य अशा प्रकारचा संवाद आहे तो संवाद सुत महोदय शौनकादिक ऋषींना सांगणार आहेत. आपणही तो जगदंबेच्या कृपेने श्रवण करणार आहोत उद्याच्या सत्रामध्ये. तोपर्यंत झालेली सेवा.